असलेल्या रवाच्या दर्गाच्या अतिक्रमाचा विषय असो याच भागातील अनेक धार्मिक स्थळे रस्त्यावरती असतील याचा अतिक्रमण असो आणि विशेषतः या सगळ्याच्या मागे आहे राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचं काम या माध्यमातून होत याच्या विरोधामध्ये जागृत नागरिकांच्या वतीनं करांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा वास्तव आंदोलन करण्यात आलेला आहे आपल्या लढाई तिथल्या दर्गाच्या एरियातून नाही परंतु या दर्गाच्या मागे अतिक्रमण यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राष्ट्र घडामोडी या निमित्त होत आहेत ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मुंडेच आरक्षण आहे गेली वर्षानुवर्ष आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताबड नाही दृष्टीसाठी आरक्षण आरक्षण असतात असतात त्या आरक्षणाच्या जागा ताब्यात न होत्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचं दर्गाच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे इतिहास आहे शिस्त आहे आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा या देशाला दिलेला आहे या कायद्याची अपलबांनी करावी आणि तात्काळ प्रशासनाने पुणे महापालिकेनं या ग्रहपेठेतल्या अतिक्रमण हटवावी आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी लिंदेची व्यवस्था उभी करावी प्रशासन दुर्लक्ष करत याला कुठलं राजकीय लोकांचा विरोध नाही परंतु प्रशासनाच्या निष्क्रितीमुळे तिने वर्षानुवर्ष ही, वर्षय ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेशबंधळ करतात आज सकाळ हिंदू समाजाच्या वतीने आम्ही वेगळ्या वेगळ्या संघटनेच्या वास्तव्य आला त्यावेळेस मुळे महापालिकेला जाग आली आणि काही ग्रामीणामध्ये आटकडून हटवण्याची त्यांनी व्यवस्था केली जर सत्तावीस सालच्या डिपीमध्ये हे आरक्षण असेल आज दोन हजार पंचवीस आहे चाळीस चाळीस वर्ष आरक्षण राहत कसं ते विकसित काय होत नाही आणि पुणेकरांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण काय उपलब्ध होत नाही यासाठी हा मोठं आंदोलन आहे देवेंद्र फडणवीस एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून आता कायद्याची अंमलबजावणी करावी आता प्रथम मागणी असतं परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये माझं काय धरलंय मला माहीत नाही वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी तात्पर्य केला बोलणं बोलणे केली परंतु याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा पुढे आम्हाला रास्त रोख्याचा हात काढावं लागलं आणि आज तुम्हाला मी सांगतो हा पहिला टप्पा आहे जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये महानगरपालिकेने अतिक्रमण काढले नाही तर हे आंदोलन पुणे शहरापर्यंत आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू हा या निमित्तानं विषय आणि मी या दिवसामध्ये सहभागी झाले पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला आश्वासित प्रयत्न होती की पंधरा दिवसामध्ये आम्ही ह्या आरक्षणाची जागा ताब्यात घेऊ रस्त्यावरचे अतिक्रमण काढू हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी घेतला तेपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार आणि तेपर्यंत रस्त्यावर आंदोलन करू